नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी कर्जमाफीचे संकेत दिले. आता ही कर्जमाफी कशी मिळणार, कधी मिळणार, याची प्रक्रिया काय असणार आहे, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आता समोर माहिती बघूया. राज्याचे मुख्यमंत्री आणि तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय दिला मित्रांनो. आपल्याला माहिती आहे, सध्याला अर्थसंकल्प सादर झाला, त्यामुळे कर्जमाफीची कसलीही तरतूद करण्यात आली नाही. पण काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी असे सांगितले की आम्ही 52,000 कोटीची कर्जमाफी देण्यास तयार आहोत, पण याची प्रक्रिया थोडी किचकट आहे. सध्याला महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर खूप ताण पडलेला आहे. लाडकी बहिणींना सुद्धा आम्ही 2100 रुपये महिना करणार आहोत, पण सध्याला 1500 रुपये महिना तसा चालू आहे तसंच राहणार. आणि मीडियाने प्रश्न विचारला, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? त्यामध्ये अजितदादा पवार यांनी असं सांगितले की शेतकऱ्याची कर्जमाफी 100% होणार. अजून आमच्याकडे 4 वर्ष शिल्लक आहे. या 4 वर्षामध्ये अगोदर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, ती सुद्धा सरसकट 3 लाख रुपयापर्यंत. पण अजितदादा पवार यांनी स्पष्ट संकेत दिले, यंदा शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यात विलंब लागणार आहे, कारण महाराष्ट्र शासनाकडे तशी सध्याला तरतूद नाही आणि महाराष्ट्र शासनाची तिजोरी ही खोल गेलेली. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नसल्याचे सुद्धा बोलले जात आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले, आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. आता सत्तेत येऊन शेतकऱ्यांना जवळपास 6-7 महिने उलटले तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी काही झाली नाही मित्रांनो. पण काही मीडियाने सुद्धा मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार आणि 2100 रुपये कधी देणार? तर मुख्यमंत्री यांनी सांगितलं की आम्ही लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत मित्रांनो. म्हणजे पावसाळी अधिवेशनपूर्वीच शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, ती सुद्धा सरसकट 3 लाख रुपयापर्यंत. पण आणखी स्पष्ट काही कुठं सांगण्यात आलेलं नाही तारीख ह्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार किंवा न होणार. मित्रांनो, छोटीशी अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो होतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.